ठाणे हे शहर कधीच झोपत नाही असं म्हणतात. शहराला जर पाय असते ना, तर ठाण्याचे पाय केवळ धावताना दिसले असते किंवा पायांच्या गर्दीत थबकलेले. ठाणेकर वेळेच्या शर्यतीत रोज हरत होता. कुटुंबाला द्यायचा वेळ रस्त्यावर खर्च होत होता. ठाणेकराची प्रगती तर होत होती, पण प्रवास तिथेच थांबला होता. पण ज्यानं इथल्या रस्त्यावरचा संघर्ष स्वतः अनुभवलाय त्यालाच माहीत असतं की हा प्रवास किती खडतर आहे. म्हणूनच तो निर्णय कागदावरून नाही, काळजातून घेतो आणि शहराचं नशीबच बदलतो. आता ठाणे केवळ बदलणार नाही, तर कात टाकणार आहे. कारण या धावत्या वेळेवर विजय मिळवण्यासाठी शिवसेनेकडून सुरू झालाय एक महासंग्राम. New Thane station. New Thane station ही जी प्लस टू इमारत म्हणजे केवळ बांधकाम नाही, ती ठाण्याच्या प्रवासाला दिलेली एक नवी दिशा आहे. या संपूर्ण रचनेत तीन प्लॅटफॉर्म्स आहेत. मुंबईकडे धावणाऱ्या लोकलसाठी एक स्वतंत्र आणि कर्जत कल्याण मार्गासाठी दोन. साधं सांगायचं झालं तर प्रवासाचा गोंधळ कमी आणि गती जास्त ठेवणारी ही रचना. हा सगळा विस्तार चौदा पूर्णांक त्र्याऐंशी एकरांमध्ये पसरलेला आहे. इतकंच नाही तर प्रवाशांची ये-जा सहज व्हावी म्हणून दीडशे मीटर लांब आणि चौतीस मीटर रुंद सॅटिस एरिया तयार केलाय, जिथे गर्दी अडखळणार नाही, ती पुढे सरकत राहील. प्लॅटफॉर्मवरून बाहेर पडताना प्रवाशाला रस्ता शोधावा लागणार नाही, कारण तीन पादचारी पूल थेट वाट दाखवणार. एक नवीन ज्ञानसाधना कॉलेजच्या मागून महामार्गाकडे, दुसरा जुन्या ज्ञानसाधना मार्गावर आणि तिसरा थेट मुलुंड नाक्याच्या एक्झिटकडे. दुचाकी, चारचाकी वाहनांसाठी वेगळी सोय आहे. अडीच एकरांचं पार्किंग. एकूण काय तर हे स्टेशन आहे ठाण्याच्या रोजच्या धावपळीला शिस्त, दिशा आणि थोडासा श्वास देणारी व्यवस्था. वाढत्या आकारानुसार ठाण्याच्या श्वासात ठाण्याच्या ट्रॅफिकचा अडथळा स्वाभाविक आहे, पण त्यावर तोडगा काढणारा एकनाथ शिंदेसारखा नेता सुद्धा समर्थ आहे. त्यांच्या समर्थ दूरदृष्टीतून साकारतोय आणखी एक भीमकाय प्रकल्प, विरार अलिबाग कॉरिडॉर. ठाण्याच्या ट्रॅफिकचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे इथली अवजड वाहतूक. घोडबंदर पट्ट्यातल्या गजबजलेल्या वाहतुकीला बायपास देत हा विरार अलिबाग कॉरिडॉर जाणार आहे. माल वाहतूक करणाऱ्यांना जे एन पी टी पोर्ट तसंच N H three, N H four सारख्या राष्ट्रीय महामार्गांशी ठाणे शहरात न येता थेट बायपास कनेक्शन मिळणार आहे. हा महामार्ग म्हणजे मुंबईच्या महानगर प्रदेशासाठी गेम चेंजर ठरणारा मार्ग आहे. विरारपासून रायगडच्या अलिबागपर्यंत तब्बल एकशे सव्वीस किलोमीटरचा हा ॲक्सेस कंट्रोल्ड एक्सप्रेसवे थेट कनेक्टिव्हिटी देईल. आज या प्रवासासाठी जिथे तीन तास लागतात, तिथे तोच प्रवास अवघ्या नव्वद मिनिटात शक्य होणार आहे. त्यामुळेच या प्रकल्पाकडे एकनाथ शिंदे साहेब मोठ्या अपेक्षेने पाहत आहेत. हा corridor Mumbai Pune expressway, Mumbai trans harbour link आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाशी थेट जोडला जाणार आहे. याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे सध्याच्या ठाण्याच्या रस्त्यांवरील ताण खूप कमी होणार. अर्थात हा ताण कमी करण्यासोबत भविष्यातली लोकसंख्या आणि पर्यायानं वाढणारी वाहनवाढ लक्षात घेऊन काही गोष्टी करणं क्रमप्राप्त होतं. उदाहरणार्थ माजिवडा साकेत आमणे रोड हा नवा मार्ग म्हणजे ठाणेकरांसाठी मोठा दिलासा आहे. तीन हात नाका आणि माजिवडा जंक्शन सारख्या नेहमी अडकणाऱ्या ठिकाणांना बायपास करत हा रस्ता थेट कनेक्टिव्हिटी देणार. आनंदनगर साकेत एलिव्हेटेड बायपासला जोडलेला हा मार्ग सिग्नल फ्री प्रवास देणार आणि थेट समृद्धी महामार्गावरही प्रवेश मिळवून देणार. त्यामुळे लोकल ट्रॅफिकसाठी मोठा फायदा म्हणजे ठाणे मुंबई प्रवासाचा वेळ पंचवीस मिनिटांनी कमी होणार. ठाणे गेट सेट गो असाच एक गेट सेट गो प्रकल्प म्हणजे पटनी ते नवी मुंबई विमानतळ उन्नत मार्ग. सव्वीस किलोमीटरचा हा सहा लेनचा कॉरिडॉर ठाण्यातील दिघा येथील पटनी चौक ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत पोहोचवणार. यामध्ये ठाणे बेलापूर रोडच्या समांतर जाणारा सतरा किलोमीटरचा पट्टा आहे, तर पाम बीच रोड पासून थेट विमानतळ टर्मिनल पर्यंत नऊ किलोमीटरचा डबल डेकर रस्ता आहे. हा कॉरिडॉर कोपरी पटनी पूल, घणसोली ऐरोली बे ब्रिज, कांजूर मार्ग कोपरखैरणे लिंक रोड, सायन पनवेल महामार्ग, पाम बीच रोड आणि उलवे कोस्टल रोडला सुद्धा जोडला जाणार आहे. त्यामुळे पूर्व पश्चिम, उत्तर दक्षिण अशी सर्व दिशांची कनेक्टिव्हिटी मिळणारे सर्व अडथळे टाळून ठाणेकरांचा प्रवास अधिक स्मूथ होणार आहे. आणि विशेष म्हणजे ठाणे बेलापूर रोडवर उभारलेला डबल डेकर रस्ता खास विमानतळाकडे जाणाऱ्या वाहनांसाठी असणार आहे आणि त्यामुळे खालील लोकल ट्रॅफिकही सुरळीत सुरू राहणार आहे. या मार्गामुळे ठाण्याहून नवी मुंबई विमानतळापर्यंतचा प्रवास जो आधी तासाभराहून अधिक वेळ घेत होता, तो आता साधारणतः फक्त तीस मिनिटात होणार आहे. रस्ते, पूल आणि मेट्रो म्हणजे केवळ सिमेंटची बांधकामं नसतात, ती असतात कुटुंबाला दिलेली आनंदाची जास्तीची मिनिटं. तो असतो आई-वडिलांसोबत घालवलेला निवांत वेळ, तो असतो ठाणेकर असल्याचा अभिमान. काही बदल शहराचे नकाशे बदलतात, तर काही बदल माणसांचं आयुष्य. ठाणे बदलतंय तुमच्या आमच्या भविष्यासाठी, तुमच्या आमच्या सुखासाठी.
जगणं झालंय छान, कारण धनुष्यबाण.